तर ठाकरे गटाच्या आमदारांची आज रात्री बैठक होणार आहे. इथे वांद्रे इथल्या ताज लँड हॉटेलमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बैठक ठाकरे गटाच्या आमदारांची आज रात्री होणार आहे. वांद्रे इथे या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाची रणनीती ठरवण्यासाठी हे बैठक असणार आहे. देवेंद्र कोल्हटकर माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. देवेंद्र.
वर्षा, काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे हे पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक होते त्याच्या मतदानासाठी मतदान केंद्रावरती आले होते आणि त्यावेळी त्यांनी भाष्य केलं होतं की उद्यापासून जे पावसाळी अधिवेशन सुरू होतं हे खोके सरकारचं शेवटचं आणि निरोपाचं अधिवेशन असणार आहे. यावरूनच आपल्याला उद्यापासून हे सुरू होणारं पावसाळी अधिवेशन कसं वादळी असेल याची चुणूक दिसते. आणि याच सगळ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे काही नेते आहेत, आमदार आहेत दोन्ही सभागृहातली, त्यांची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती आज सायंकाळी 8 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने या सगळ्या बैठकीमध्ये पावसाळी अधिवेशन आणि विधानसभा निवडणुकांचं पूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये लोकांशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या संदर्भात रणनीती ठरवण्यासाठी ते कशा पद्धतीने मांडलं पाहिजे, सरकारला कसं धारेवरती धरलं पाहिजे, घेरलं पाहिजे, या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी, रणनीती ठरवण्यासाठी महत्त्वाची बैठक जी आहे ती ठाकरे गटाची आज सायंकाळी आयोजित करण्यात आलेली आहे. स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जे आहेत ते आमदारांना या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे उद्यापासून जे अधिवेशन सुरू होणार आहे त्याच्या पूर्वसंध्येला ठाकरे गटाची ही महत्त्वाची बैठक जी आहे ती आज पार पडणार आहे.
देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.